राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. अखेर भाजपाने एकनाथ शिंदेंना दगा दिला का, अशी जोरदार चर्चा. शिंदेंनी जसं ठाकरेंसोबत केलं तसंच आता शिंदेंसोबत होणार. शिंदेंचा जो पक्ष आणि चिन्ह आणि राजकारण हे ठाकरेंच्या पक्षचिन्हावरच अवलंबून होतं, हे सर्वकाळश्रुत खरंच आहे. त्यामुळेच आता सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाने एकनाथ शिंदेंचं राजकारण संपल्यात जमा. भाजपाने डोक्यावरचा हात काढला. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून भाजपा आणि शिंदे गटात जे काही शीतयुद्ध सुरू आहे, देवेंद्र फडणवीस यांना कळून चुकले की एकनाथ शिंदे हे कुणाचेच नाहीत. शिंदेंनी ठाकरेंना धोका दिला तर भाजपाला का देणार नाहीत, असा विचार भाजपाच्या प्रत्येक नेत्यांमध्ये आलेला दिसत आहे. म्हणूनच गेल्या काही महिन्यांपासून शिंदेंना साईडलाईन करायचं भाजपाने जी व्यूहरचना केली आहे ती आता जवळपास सर्वांनाच कळून येत आहे. सुप्रीम कोर्टात गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून जी सुनावणी होत नव्हती ती सुनावणीसुद्धा सध्या सुरू झालेली आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असलेले भूषण गवई हे सुद्धा महाराष्ट्रातील सुपुत्र आहेत आणि त्यांना राज्यातील असो वा देशातील सर्व राजकारणाची इत्यंभूत माहिती आहे आणि ते संविधानावर चालणारे बाबासाहेबांचे भक्त असल्याने आता येणाऱ्या या पुढील सुनावणीत म्हणजेच आता या महिन्याच्या सप्टेंबरमध्येच सुनावणी होणार आहे. त्यामध्ये शिंदेंना नवीन पक्षचिन्ह मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण जे धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष आहे तो उद्धव ठाकरेंना नियमानुसार दिला पाहिजे असं प्रत्येक जाणकारांचं, वकिलांचं सुद्धा म्हणणं आहे. अनेक वकिलांनी सुद्धा सांगितलं की निवडणूक आयोगाला फक्त चिन्ह बदलण्याची किंवा देण्याची त्यांना अधिकार असतो, परंतु नाव हे ज्या पक्षाचे प्रमुख, जे संस्थापक होते त्यांचं ते नाव त्यांच्याकडेच राहतं, ते दुसऱ्यांना देऊ शकत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. परंतु निवडणूक आयोग राहुल नार्वेकर यांनी जे राजकारण विधानसभा अध्यक्ष असताना नार्वेकरांनी केलं ते राजकारण अतिशय चुकीचं आहे असं म्हणणं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या या सुनावणीमध्ये राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याची शक्यता आहे. तसेच निवडणूक आयोगाने जो निर्णय पक्ष देण्याचा शिंदेंना घेतला होता तो सुद्धा रद्दबातल होऊन उद्धव ठाकरेंना पक्षचिन्ह मिळेल अशी शक्यता जास्तीत जास्त वर्तवण्यात येत आहे.
वकील असीम सरोदे यांनी सुद्धा सांगितले की येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्येच राजकीय करिअर शिंदेंचं संपल्यात जमा होईल. या निर्णयापर्यंत शिंदे काही करू शकतात, परंतु निर्णय लागला की त्यांचं राजकारण संपलं. कारण शिवसेना पक्ष आणि चिन्ह याला मानणारा राज्यात मोठा असा वर्ग आहे. जो ठाकरेंच्या पक्षाला मानत होता तोच आता शिंदेकडे पक्षचिन्ह आल्यामुळे त्यांना मतदान करतो. परंतु पक्षचिन्ह जेव्हा जाईल तेव्हा त्यांना कोणी विचारणार नाही आणि भाजपाला सुद्धा त्यांची गरज नाही, कारण भाजपाकडे चांगलं संख्याबळ आहे. तसेच त्यांच्यासोबत अजित पवारसुद्धा आहेत. त्यामुळे शिंदे यांची काही गरज नसताना येणाऱ्या एक महिन्यामध्ये शिंदेंना नवीन पक्षचिन्ह देऊन उद्धव ठाकरेंना त्यांचं पक्षचिन्ह मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे आता पुढील काळात काय राजकारण घडतं आणि शिंदे काय करतात, शिंदेंना सुद्धा कळून चुकलं आहे की पक्षचिन्ह हे आयुष्यभर राहणार नाही. त्यामुळे ते नवीन पक्ष तर काढू शकणार नाहीत, परंतु ते भाजपामध्येच विलीन होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, शिवसेना पक्ष आणि चिन्ह याच्यावर कोणाचा अधिकार आहे? कमेंटमध्ये तुम्ही नक्की व्यक्त व्हा आणि नाव नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.